जिल्हा परिषदेच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या विविध निवृत्तीवेतन योजना सुलभतेने राबवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने आज दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषदेच्या सभागृहात अधिकारी व कर्मचारी यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. NSDL कार्यालयात सहाय्यक प्रबंधक या पदावर कार्यरत असणारे सूर्यकांत तरे यांनी उपस्थित सर्वांना परिभाषित अंशदान निवृत्ती योजना DCPS, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS ची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरडकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी अंजली आंबेकर तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्यालय ठाणे जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीमधील निवृत्तीवेतन योजना संदर्भातील कामकाज हाताळणारे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यावरील जमा रकमेतून गुंतवणूक करण्याबाबत विविध पर्याय, अंशतः रक्कम आहरित करणे, सेवानिवृत्ती वेतन योजनेचे विविध पर्याय, कर्मचारी मृत्यू पावल्यास त्यांचे कुटुंब निवृत्तीवेतन, राजीनामा रुग्णार्थ निवृत्तीवेतन या सर्व योजनांबाबत सखोल मार्गदर्शन सूर्यकांत तरे यांनी केले. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली ची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी तसे अनेक शंकांबाबत अधिकारी कर्मचारी यांच्यासमवेत चर्चा करण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.